महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीला अवघे काही दिवस उरलेत. महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवारही रिंगणात आहेत. वंचित बहुजन आघाडीचेही उमेदवार आहेत. तसंच तिसरा आघाडीही स्थापन झाली आहे. अशात बिगर मराठा मत महायुतीला एकगट्टा मिळतील का, यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलेल्या विधानामुळे महायुतीचं आणि विशेष म्हणजे भाजपचं टेन्शन वाढण्याची शक्यता आहे. नेमकं काय म्हटले आहे अजित पवारांनी, चला तर मग पाहूयात. राज्यात जातीच्या आधारे मतदान होत नाही. ओबीसींची एकगट्टा मतं मिळणं कठीणच. गोपीनाथ मुंडे, अण्णा डांगे, फरांदेसारख्या ओबीसी नेत्यांमुळे वंजारी समाज एकगट्टा भाजपच्या मागे उभा राहिला. आता तेवढ्या प्रमाणात घडेल असं काही वाटत नाही. मुळात लोकसभेत भाजपला कायम पूरक ठरलेले माधव यांनी हे समीकरण यांनाही यश मिळवून देऊ शकले नाहीत. माळी, धनगर आणि वंजारी हे समाज ओबीसीमध्येच. ओबीसी समाज हा भाजपचा मुख्य आधार आहे. आतापर्यंत मराठा समाज विभागलेला होता, त्यामुळे त्याचाही फायदा भाजपला होत आहे. मराठा आरक्षण आंदोलन सुरू झाले आणि मराठा समाज एकवटला. एकवटलेल्या मराठा समाजासह दलित, मुस्लिम मतदारही महाविकास आघाडीच्या मागे गेले. मात्र मराठा आणि ओबीसींमधल्या संघर्षामुळे ओबीसी भाजपकडे वळतील असा कयास बांधला जातोय. मात्र अजित पवारांच्या दाव्यामुळे भाजपचं आणि विशेषतः महायुतीचं मतांचं समीकरण बिघडणार की एकगट्टा मत महायुतीला मिळणार हे निकालातच स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आपल्या GK News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.